नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, लातूर शहर आणि लातूर जिल्ह्यामध्ये देशमुख समर्थकांनी भाजपचा प्रचार प्रसार करण्यासाठी जोरदार मुसंडी मारल्यासारखं दिसून येत आहे आणि नेमका <clears throat> चोराच्या उलट्या बोंबा म्हटल्यासारखं काही बाबतीत तर घडत आहे. आता <clears throat> Amit Deshmukh यांनी बिडवे अप्पा यांच्या पत्राचा संदर्भ देत एक तक्रार शिक्षण मंत्र्याकडे केली आहे आणि त्याची कॉपी टू अशोक गोविंदपूरकर यांना दिलेली आहे. खरं म्हणजे काय चाललंय? अहो, ज्या स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांनी जीवन विकास प्रतिष्ठान मूक बधीर अंध लोकांची शाळा काढली, त्या तिथं तुम्ही दूधवाल्याचे पैसे देत नाहीत, भाजीवाल्याचे पैसे देत नाहीत, गॅसवाल्याचे पैसे देत नाहीत. कारण काय तर म्हणे की तिथलं ऑडिट न झाल्यामुळं पैसा मिळत नाही. आणि याला म्हणतंय आपल्या पार्श्वभागाखाली जळतंय आणि लोकांना इजवायला पळतंय. खरं म्हणजे हे अत्यंत दुर्दैवी आहे. तुम्ही भाजपला किंवा एखाद्या आप्पा लोकांना नाव ठेवत असताना तुमच्या ताब्यात, तुम्ही ज्यांच्या बैठका घेता, तुम्ही ज्यांचा रिव्ह्यू घेता, तिथली व्यवस्था काय? तुम्ही वैयक्तिक किंवा मी वैयक्तिक, अर्थकारण वेगळं, पण जेव्हा एखादी संस्था, ज्या संस्थेला अनेक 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 मोठे मोठे लोक येऊन गेले, जिथं प्रदीप राठी, भार्गव, रामानुज रांजड, शर्मा गुरुजी, स्वर्गीय दिनेश भुतडा यांनी हाडाचं काळं करून ते संस्थेसाठी सहकार्य केलं, किंबहुना नाममात्र दराने जागा मिळाली, ते दिलं सोडून आणि निघाले की बसवेश्वर कॉलेजचं अमकं चाललंय तमकं चाललंय. तात्पर्य एका जातीने पछाडलेल्या परिस्थितीमध्ये या सर्व गोष्टीची रिॲक्शन बाजारपेठेत जर होत आहे की देशमुख हे भाजपचंच प्रचार करत आहेत की काय. त्याचबरोबर जे ह्यांना जिंदगीत जमलं नाही ते रमेश कराड यांचे जनता दरबारचं काहीतरी कुठलं तरी पुढचं कट करायचं, मागचं कट करायचं, एखादा रील घ्यायचा आणि दाखवायचं, बघा जनता दरबारात काय चाललंय. योगायोगानं कर्मधर्म संयोगानं ज्या जनता दरबारात मी होतो कुणालाही धक्काबुक्की झाली नाही, पण एखादा मनुष्य एखाद्या वेगळ्या वेगळ्या अवस्थेमध्ये असेल किंवा थोडासा परिणाम झालेला असेल तर शेवटी सभा व्यवस्थित झाली पाहिजे, कारभार व्यवस्थित चालला पाहिजे. म्हणून जर कोणी ओढून नेलं काय, तुम्ही तुम्ही तर मारलं असतं, कुचलं असतं बाजूला नेऊन. म्हणजे येनकेन प्रकारेने ज्या पद्धतीनं औरंगजेबाच्या सैन्याला संताजी धनाजी स्वप्नात दिसायचे आणि दचकू दचकू उठायचे, तसं देशमुखांना स्वप्नात सुद्धा रमेश कराड आणि अर्चना पाटील, रमेश कराड आणि लिंगायत, रमेश कराड आणि वेगवेगळे समीकरण दिसत आहेत. स्वतः केलेलं सांगायला काहीच नाही आणि हे प्रसिद्धीच्या शिखरावर चाललेत, लोकांकडे जात आहेत, येत आहेत, भेटत आहेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये अत्यंत विनम्रतेनं म्हणावं असं वाटतं की ज्या पद्धतीनं लातूर शहराचं, जिल्ह्याचं राजकारण होतं, समाजकारण होतं, शिक्षण संस्था होत्या, कुठं विलासरावजींनी उभा केलेलं जीवन विकासचं काम कुठं, आणि आज मात्र त्यांच्या साध्या म्हणजे पगारी नाहीत, भाजीपालाचे पैसे नाहीत. हे जे चाललंय हे अत्यंत निंदनीय आणि घृणास्पद आहे. आणि याचबरोबर रमेश कराडचा मे अहो संपला तर तीस तारखेला ते आढावा घेणार आहेत का काय झालं, आणि लागले की बघा जनता दरबारात काय चाललंय, माय सगळं दाखवा. त्याच्या अनेक प्रश्नाचे उत्तर दिले त्या सदग्रस्ताच्या, आणि तो जेव्हा ऐकत नव्हता तेव्हा त्याला सरक बाजूला म्हणून हाताला धरून नेलं. ह्याचा अर्थ काही लाताबुक्क्या घातल्या नाहीत. या यावरून या सर्व घडामोडीवरून Amit Deshmukh यांच्या समर्थकाचं संतुलन ढळलंय की काय अशा प्रकारची शंका येते. कारण एक जात चाकूरकर म्हणजे लिंगायत समाजाचे ठेकेदार नाहीत आम्ही म्हणतो, पण जाणीवपूर्वक चाकूरकरांना लिंगायतांनी मतदान केलं, सगळे लिंगायत त्यांच्या बाजूने आहेत म्हणून त्यांना विरोध करायचा. पण हे सर्व करत असताना जे चाललंय ते भाजपला अनुकूल अशाच प्रकारच्या घडामोडी. खरं म्हणजे Amit Deshmukh आणि धीरज देशमुख यांच्या सोशल मीडियाचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे, अभिनंदन. कारण सातत्यानं सातत्यानं रमेश कराड अर्चना पाटील, रमेश कराड अर्चना पाटील, अर्चना पाटील रमेश कराड, आणि अशा एका पद्धतीनं आणि कधी कधी चुकीचे काही गोष्टी घडत आहेत, घडू देत. त्यांच्या विनाशकाले विपरीत बुद्धी, त्यांना भीती आहे की महानगरपालिका आणि जिल्हा परिषद काही आपल्याकडे येऊ शकत नाही. कारण संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी जे विचार मांडले भाजप कार्यालयाच्या उद्घाटनाच्या वेळेस ते अत्यंत महत्वपूर्ण आहेत. ठीक आहे, आम्ही आपले अभिमन्यू पवार हे ज्या दिवशी त्यांना देवेंद्र फडणवीस नाटकं करायचे नाहीत, गडबड करायची नाही म्हणजे की ते सरळ येणार आणि मग म्हणणार तुला कारखाना दिला, सगळं केलं, तुला फुकट गुडविल दिलं, रस्त्याचे डवले असताना तुझं नाव घेतलं, जे म्हणून पक्षाशी खाल्ल्या मिठाला जागावं लागणार. करोडो रुपयाचा निधी हा कोणताही लोकप्रतिनिधी घरचा पैशाचा नसतोय, तर तो सरकारचा असतोय. ते सरकार <coughs> भाजपचं सरकार आहे आणि खायचं उडव्याचं गायचं इरल्याचं हे फार काळ अभिमन्यू पवार करू शकणार नाहीत असंही आम्हाला वाटतं. आणि एकंदरीत या सर्व गोष्टीचा विचार करत असताना देशमुख धार्जिणे मंडळी हे जो विषारी प्रचार, अपप्रचार करत आहेत त्यातून त्यांना ते अंगलट येण्याची शक्यता दिस दिसून येत आहे. आणि भाजपचे अर्चना पाटील, रमेश कराड हे अत्यंत स्मूथ गतीनं विकासाची कामं करण्याचा प्रयत्न करत आहेत. मित्र हो, आमचा प्रयत्न पुन्हा सांगतो, आमचा प्रयत्न वास्तव अधिकात अधिक लोकांपर्यंत दाखवण्याचा आहे. आम्ही कोणाचे समर्थक किंवा कोणाचे विरोधक नाहीत. एक विचारधारा, एक नैतिकता काही असली पाहिजे आणि या दृष्टिकोनातून आम्हाला अधिकात अधिक सकारात्मकतेनं, अधिकात अधिक विकासात्मकतेनं देण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. यामुळं सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.